तर मंडळी, मस्त हा लुसलुशीत नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक लहान वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. जे आपण रोज यूज करतो ना तेच पोहे आहेत. आणि अशी कोणतीही वाटी सेट करून घ्यायची आहे, त्याच वाटीने माप काढला तरी चालेल, कारण की माप परफेक्ट निघालं की नाश्ता चुकण्याची कमी शक्यता असते. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 50 ग्राम इतके हे पोहे आहेत. आता काय करायचं, या पोह्यांना चांगल्या प्रकारे एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधला एक्स्ट्रा स्टार्च असेल किंवा बारीक बारीक मातीचे कण असतील, धूळ, हे सर्व निघून जायला पाहिजे. म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्या अगोदर. तर मंडळी, इथे मी पोहे चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक 3 ते 4 चमचे ह्या पोह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्याला असंच मोकळं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे भिजले जातील आणि मस्त टम्म फुगले जातील. आता इथे दुसरीकडे ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. ही झाली 1 वाटी आणि 2 वाटी. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पोहे जितक्या मापाने मोजून घेतला त्याच्या दुपटीने आपल्याला इथे रवा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच की 50 ग्राम मी पोहे वापरलेत तर 100 ग्राम इथे मी रवा वापरत आहे. आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये, म्हणजेच की जितकी पोह्याची क्वांटिटी घेतलेली होती तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला इथे दही वापरायची आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी तितक्याच क्वांटिटीमध्ये दही वापरत आहे. तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर 2 ते 3 चमचे दही वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर 2 ते 3 लिंबाचा रस वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही आणि लिंबाचा रस वापरायचा नसेल तर 1 चमचा आमचूर पावडर वापरलं तरी चालेल. तर मंडळी, अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी वापरायचं आहे, ते सुद्धा थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. एकदाच पूर्ण पाणी वापरायचं नाही. एकदाच पूर्ण पाणी वापरलं की बॅटर जास्त प्रमाणामध्ये पातळ होणार. आपल्याला हे बॅटर घट्ट पाहिजे म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. जितकंही पाणी लागेल तितकं आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे. तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे पाणी किती शोषून घेणार. आता मी तुम्हाला शेवटी सांगतो ह्याच्यामध्ये पाणी किती लागणार आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. दोन्ही जिन्नस बेसिक आहेत, सर्वांच्या घरी हे अवेलेबल असतातच, म्हणून काहीच अवघड नाही ही रेसिपी बनवताना. तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्यालासुद्धा ही देऊ शकता किंवा मोठ्यांच्या डब्यालासुद्धा ही रेसिपी झटपट बनवून देऊ शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता फटाफट ही रेसिपी तयार होते आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते बरं का. तर मंडळी, रव्याचा बॅटर चांगल्या प्रकारे एकदम मस्त घट्ट तयार झालेला आहे. थोडं थोडं पाणी वापरून असं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि गाठी पडायला ना पाहिजे इतकं लक्षात ठेवा. आता पाणी किती लागलं आहे, मी तुमच्यासमोर 1 वाटी पाणी वापरलं होतं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी वापरलं आहे, म्हणजे जवळपास समजा ना पाव वाटी पाणी इतकं मी वापरलं आहे. टोटल पाणी लागलं 1.25 वाटी, म्हणजे ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजेच की ह्या रव्याला 1.25 वाटी पाणी लागलं आहे. तुमच्या रव्याला जास्तसुद्धा लागू शकतं, कमीसुद्धा लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. आता काय करायचं, रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट व्हायला पाहिजे. त्यासाठी एक 5 ते 7 मिनटं झाकण लावून ठेवू, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होईल. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. 2 चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी 1 चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि इतका भारी सुगंध येत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चवीला तर भारी आहेच आणि सुगंध म्हणजे ह्याचा फ्लेवर इतका मस्त दरवळत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर नाश्ता सोडून चपातीबरोबरच ही चटणी खायला बसणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. तर इथे 4 ते 5 मिनटंसुद्धा झालेली आहेत आणि पोहेही मस्त टम्म फुगले आहेत आणि जबरदस्त नरम पडलेले आहेत. पाहू शकता, हाताने सुद्धा याला मॅश करू शकता, पण आपल्याला याला हाताने मॅश करायचं नाही. तर ह्याला आपल्याला एका लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहेत. पोहे चांगल्या प्रकारे नरम झालं की पुढची कृती एकदम फटाफट होते. आता याच्यामध्ये आपल्याला तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं वापरायचे आहे आणि ह्याच्यामध्ये जवळपास एक अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे आणि ह्यालासुद्धा एकदम घट्ट वाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ वाटून घेऊ नका. वाटलंच तर थोडं थोडं पाणी टाकून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. तर इथे आपण पाहू शकता एकदम घट्ट असं हे पोहे वाटून घेतलेले आहेत, म्हणून जास्त पाणी वापरून ह्याला पातळ करू नका, ह्याला एकदम घट्ट वाटून ठेवायचं आहे. चला तर मंडळी थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवूयात. तर जवळपास इथे 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटर किती प्रमाणामध्ये घट्ट झालेला आहे, कारण की रवा आहे, रवा भिजल्यानंतर घट्ट तर झालेला आहे, पण इतक्यात आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही. त्या अगोदर आपल्याला इथे जे आपण पोहे वाटून घेतले होते ना, ते ह्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता पोहे का वापरलेत मी तुम्हाला सांगतो. ह्या नाश्त्यामध्ये नरम आणि लुसलुसीतपणा येण्यासाठी इथे पोहे वापरायचे आहेत. तुम्हाला पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही 2 ते 3 चमचे शिजलेला ताजा भात वापरू शकता किंवा शिळा भात वापरला तरी चालेल. आता सोबतच काही व्हेजिटेबल वापरू. तर सर्वप्रथम मी इथे एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे.
एक गाजर बारीक कापून घ्यायचं आहे किंवा तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. एक लहान आकाराची शिमला मिरची म्हणजेच की ढोबळी मिरची बारीक कापून घ्यायची आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आणि नाश्ता मधून एकदम नरम होण्यासाठी फक्त अर्धा ते 1 चमचा तेल वापरायचं आहे. तेल आपल्याला रिफाईंड तेलच वापरायचं आहे, मोहरीचं तेल वापरू नका. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या रव्याच्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि एका बाजूने जवळपास 2 मिनटं फेटूनसुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या ह्याच्यामध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला कोणती भाजी आवडत नसेल ती नाही वापरलं तरी चालेल, किंवा भाज्या न वापरतासुद्धा पोह्याचा बॅटर आणि रव्याचा बॅटर तुम्ही एकजीव करून ह्याला झटपट हा नाश्ता बनवू शकता. तर मंडळी, जवळपास 2 ते 3 मिनटं एका बाजूने फेटल्यावर या बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकं फुल होतं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे काय, नाश्ता एकदम स्पंजी मऊ लुसलुशीत होतो. आणि पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदा पुन्हा पाहून घ्या, इतकी घट्ट पाहिजे म्हणजे थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये एकाच चमचा पाणी वापरावा लागेल असं बॅटर केलं असेल तर. ह्याच्यापेक्षा तुमचं जास्त बॅटर पातळ झालं तर काय करायचं, थोडासा रवा तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा इनो वापरायचा आहे. तुम्ही इनो जागी सोडा वापरलं तरी चालेल. आता याच्यावरती आपल्याला अर्धा ते 1 चमचा पाणी वापरायचं आहे. पाणी वापरल्यावर एकतर हे बॅटर थोडंसं पातळही होईल आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हसुद्धा होणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही हे बॅटर रात्री म्हणजे एक दिवस आधी ह्याची तयारी करून पूर्ण बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर हे बॅटर चांगल्या प्रकारे सेटसुद्धा होणार. मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरजच पडणार नाही. आणि इनोसुद्धा चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे. मस्तपैकी हे बॅटर फुललं आहे, पाहू शकता. आता इथे मी अशा लहान लहान वाट्या घेतलेल्या आहे, असं चाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि वाट्यांना आतील बाजूमध्ये मी थोडंसं तेल लावलेलं आहे. नाश्ता डिमोल्ड करताना सहज निघायला पाहिजे म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. अर्धा ते 1-1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर सोडायचं आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे अशा लहान वाट्या नसतील त्यावेळेस काय करायचं, तुम्ही इडली पॅनमध्ये किंवा आप्पे पॅनमध्ये सुद्धा ह्याचे आप्पे बनवू शकता, इडली बनवू शकता किंवा मोठ्याशा वाटीमध्ये हे बॅटर काढून ह्याला तुम्ही स्टीम देऊ शकता. असं पूर्ण काटोकाट वाट्या भरायचं नाही, थोडंसं गॅप ठेवायचं आहे, कारण की हा स्टीम झालं की नाश्ता फुगेल. तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास एक 2 ते 3 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे. मग ही चाळणी ह्यामध्ये ठेवायची आहे.
आणि झाकण लावून जवळपास गॅस फास्ट करून 5 ते 7 मिनिटं ह्याला स्टीम द्यायचं आहे. तर जवळपास 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता मंडळी काय नाश्ता टम्म फुगलेला आहे. तरीसुद्धा एकदा चेक करायचा आहे बॅटर बरोबर शिजलं आहे की नाही. असा काटा चमचा टाका, पाहू शकता ह्या काटा चमचाला बॅटर जरासुद्धा चिटकलेला नाही, म्हणजे बॅटर चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, म्हणजेच की नाश्ता शिजला आहे. आता ही चाळणी काढूया बाहेर आणि ह्या वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मग डिमोल्ड करून झाल्यावर अशाच पद्धतीने उरलेला बॅटरचा संपूर्ण नाश्ता मी बनवून घेतो. तर या चाळणीमधल्या वाट्या चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यावरच हे सहज डिमोल्ड होतात. तरीसुद्धा मी तुम्हाला एक डिमोल्ड करून दाखवतो. चमच्याच्या मागील बाजूने किंवा चाकू वापरला तरी चालेल, फक्त हलकंसं ह्याची कडं लूज करून घ्यायचे. हे पहा, पाहू शकता जबरदस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे आणि जरासुद्धा वाटीला चिटकलेला नाही. आणि पहा एकदम मऊ लुसलुशीत, पाहिलं ना, हे पहा एखाद्या रवा इडलीप्रमाणे, मी तर म्हणतो रवा इडलीपेक्षाही एकदम भारी हा नाश्ता झालेला आहे. एक वाटी पोहे वापरून जबरदस्त असा मऊ स्पॉन्जी नाश्ता तयार झालेला आहे. तर मंडळी मी ह्या नाश्त्याला आणखीनच जास्त खमंग आणि टेस्टी बनवणार आहे. तर ह्या स्पंजी नाश्त्याला थोडंसं आपल्याला फ्राय करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे पॅनमध्ये एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर तूप घेऊ शकता किंवा बटरही घेऊ शकता. तेल, तूप, बटर गरम चांगल्या प्रकारे करून घ्यायचं आहे. गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. असं मोहरी जिरा चटकायला लागले की ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे कढीपत्ता. आता ह्या सर्व जिन्नसांना फक्त काही सेकंदच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल, म्हणजेच की तिखटपणा थोडासा कमी होईल. तुम्ही स्पेशल मुलांसाठी बनवत असाल तर मिरची तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, फक्त कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरलं तरी चालेल. हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. एक 15 ते 20 सेकंद ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे, म्हणजेच की तिखटपणा थोडासा कमी झालेला आहे. आता डिमोल्ड केलेला नाश्ता ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. जितकं तुमच्या पॅनमध्ये बसतं तितकं काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एक जवळपास 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचा आहे. थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे बाहेरून, किंवा तुम्ही याला परतवून नाही घेतलं तरी चालेल. तुम्ही असंच ह्याला डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या गडबडीमध्ये नाश्त्याला सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. असं चांगल्या प्रकारे टॉस करायचा आहे. हलकासा लाल रंग यायला पाहिजे, म्हणजेच की ह्याचा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. असं जवळपास 1 ते 1.5 मिनटं मी ह्याला परतवून घेतलेला आहे. थोडासा लाल रंग आलेला आहे. आता याच्यावरती थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा याला असं टॉस करायचं आहे. म्हणजे जितकं चांगल्या प्रकारे ह्याला टॉस करणार तितकाच ह्याला बाहेरून एकदम मस्त कुरकुरीतपणा येणार. तर मंडळी नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे आणि जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट झालेला आहे. चला तर ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त असा झटपट स्पॉन्जी नाश्ता एकदा बनवून पहा, खरंच मंडळी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना ही रेसिपी भरपूर आवडेल. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा ह्याला तोडून दाखवतो. हे पहा, एकदम जबरदस्त मऊ लुसलुसीत झालेला आहे आणि मधूनसुद्धा मस्त वाफले गेले आहेत. भाज्याही मस्त प्रकारे शिजल्या गेल्या आहेत. तर मंडळी, कशी वाटली आज ही पोह्याची रेसिपी नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.